महापालिका निवडणुकीसाठी पिंपळे गुरव प्रभाग क्रमांक 29 (क) जागेसाठीचा आपला उमेदवारी अर्ज सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाची पायमल्ली करून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बेकायदेशीरपणे अवैध ठरवण्यात आलाय, असा आरोप काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजकुमार घनश्याम परदेशी यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
पत्रकार परिषदेत परदेशी यांचे वकील ॲडव्होकेट सतीश कांबिये यांनी या प्रकरणातील कायदेशीर बाबींची माहिती दिली आहे. प्रतिज्ञा त्रुटीबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने संबंधित उमेदवाराला नोटीस देणे आवश्यक आहे. तसेच त्रुटीची पूर्तता छाननी सुरू होण्यापूर्वी करण्याची मुभा देणारे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्याची पायमल्ली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली असल्याचे कांबिये यांनी निदर्शनास आणून दिले.
निवडणूक अधिकारीला मी संपूर्ण दिलं होतं, मगर निवडणूक अधिकारी जो आहे ना, माझी जो भाषा बरोबर बोलत नाही, अरे तेरेची भाषा करतोय, जसं मी कैदी काहीतरी आहे करून. आणि दुसरं कसं आहे माहिती आहे का, हे जो झालेलं आहे ना, हे कुणाच्या दबावाखाली झालेलं आहे बस. आणि मला न्याय मिळाला पाहिजे. अगर मला न्याय नाही तर मी कोर्टामध्ये जाणार आहे.
तो अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो बाद केलेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्या संदर्भामध्ये जे काही सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे आदेश होते ते त्यांनी कुठल्या स्वरूपाचे पाळलेले नाहीत असं स्पष्टपणे दिसतंय. त्यांनी कुठल्या स्वरूपाची नोटीस राजकुमार परदेशी यांना इश्यू केलेली नाही आहे आणि ती नोटीस इश्यू न करतानाच त्यांचा जो फॉर्म बाद केलेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. या संदर्भामध्ये हा जो विषय आहे हा विषय ज्या ज्या लोकांचे फॉर्म बाद झालेले आहेत त्यांना एक नवीन दालन खुलं करणार आहे आणि त्यांनी या संदर्भामध्ये योग्य त्या सक्षम न्यायालयाकडे आपला स्वतःचा मार्ग अवलंबावा असं या माध्यमातून आम्हाला सांगावंसं वाटतंय.
उमेदवारांनी प्रतिज्ञापत्र स्टॅम्प पेपरवर सादर करण्याची आवश्यकता नाहीये. सदरचे दस्तावेज साध्या कागदावर तयार करून आवश्यकतेनुसार सक्षम प्राधिकाऱ्यासमोर दृढ कथन करून सादर करता येईल, असे राज्य निवडणूक आयोगाचे अवर सचिव वागळे यांनी 8 जानेवारी 2017ला काढलेल्या आदेशात स्पष्ट नमूद केले. सक्षम प्राधिकारी कोण याबाबत कोणतेही स्पष्टीकरण आदेशात अथवा इतरही राज्य निवडणूक आयोग अथवा पिंपरी-चिंचवड महापालिका आयुक्तांनी केले नाहीये. तरी देखील उमेदवारी अर्ज सादर करण्याबाबत कागदपत्रांच्या तपासणी सूचीमध्ये अनुक्रमांक 2 ह मध्ये शपथपत्र नोटराईज केले हा मुद्दा टाकण्यात आलाय. परदेशी यांच्या अर्जाबाबत त्या रकान्यापुढे नाही असा शेरा मारून शपथपत्र जोडलेच नाहीये असे हस्ताक्षरात नमूद केले. नोटरीपुढे केलेले प्रतिज्ञापत्रच स्वीकारण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेणे पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचा दावा ॲडव्होकेट कांबी यांनी केलाय. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.